कोल्हापूर तर आपले मित्र आलेले आहेत तिकडे तिकडाई कोल्हापूर तेरा वर्ष एक वास्तू प्रदर्शन झालं दे होतं कोल्हापूरमध्ये कोल्हापूर कोल्हापूरमधल्या प्रॉपर्टीचं एक्झिबिशन असतं ते आणि कोल्हापूरचं आणि आपल्या सिंधुदुर्गचा आता खूप अनेक वर्षापासून आहे अटॅचमेंट आहे चांगल्यापैकी त्यामुळे त्या वास्तुप्रदर्शनाची माहिती देण्यासाठी हे सगळे मेंबर्स आलेले आहेत तर मी पवन सरला विनंती करतो की त्यांनी सुरुवात करा नमस्कार मी पवन जामगार सहसमन्वयक क्रीडाई कोल्हापूर दालन दोन हजार सव्वीस हे वास्तुविषयक जे, जे बांधकाम व्यावसायिकांचं प्रदर्शन आहे दालन हे आमचं तेरावं दालन आहे आता सध्या आत्तापर्यंत बारा जणांची यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातलं हे एक भव्य वास्तुप्रदर्शन असते यावेळेला त्यात साधारण एकशे सत्तरच्या आसपास स्टॉल आहेत आणि बांधकाम व्यावसायिकांचे शंभर स्टॉल बांधकाम व्यावसायिकांचे आहेत आणि सत्तर स्टॉल आम्हाला लागणाऱ्या ज्या त्या अनुषंगाने जे बांधकाम व्यवसायासाठी लागणारे जे साहित्य आहे त्या साहित्याचे सत्तर स्टॉल आहेत तीस एकतीस जानेवारी एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी असा चार दिवसांचा हा आपल्या प्रदर्शनाचा कालावधी आहे सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहील महासैनिक दरबार लॉन म्हणून कोल्हापुरात आपल्या इथं आहे लाईन बाजारला तिथे असेल आणि त्यात चार दिवसांची रूपरेषा अशी आहे पहिल्या तीस तारखेला सकाळी अकरा वाजता माननीय नामदार पालकमंत्री साहेब प्रकाश आंबेडकर साहेब कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत त्यांच्या हस्ते उद्घाटन असेल तसंच त्यावेळेला आमचे कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज आरोग्यमंत्री मानणार हसन मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण विशेष सहाय्य मंत्री राजेश क्षीरसागर साहेब खासदार धनंजय माडिक साहेब आमदार अमल माडिक साहेब आमदार चंद्रिके साहेब आमदार सतेज पाटील साहेब माजी खासदार संजय मलिक साहेब त्यानंतर श्री प्रफुल्ल तावरे आमचे क्रीडाईक महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेतचे ते असतील आणि आमचे उपाध्यक्ष क्रीडाई महाराष्ट्राचे विद्यानंद बेडेकर साहेब हे देखील इथे उपस्थित असतील तर तीस तारखेला हा आमचा सकाळी उद्घाटनाला कार्यक्रम झाल्यानंतर प्रदर्शन चालू राहील एकतीस तारखेला आपण एक टेक्निकल सेमिनार घेतलेला आहे दुपारी साडेचार वाजता इनोव्हेशन सोल्युशन फॉर मॉडर्न डे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर्स यावर प्रोफेसर एम जी गाडगे बी एम एमटेक मुंबई यांचा तो टेक्निकल सेमिनार असेल तर जवळपास सगळे कॉलेजेसचे विद्यार्थी यांच्यासाठी किंवा टेक्निकली जे आपल्या फील्डशी रिलेटेड बांधकाम व्यवसायशी रिलेटेड माणसं आहेत त्यांच्यासाठी तो आ, एक महत्त्वाचा हे ठरणार आहे त्यावेळेला इंजिनियर तुषार गुण अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर तसेच इंजिनियर प्रशांत हडकर चेअरमन असोसिएशन ऑफ इंडियन सोशल सोसायटी स्ट्रक्चरल इंजिनियर्सचे ते अध्यक्ष आहेत इंजिनियर रमेश मास्कर शहर अभियंता आहेत कोल्हापूर महानगरपालिकेचे हे त्यावेळेला उपस्थित असतील त्यानंतर रविवारी दिनांक एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता माननीय अच्युत गुडवले सर केमिकल इंजिनियर आहेत त्यांचे ए आय आणि चेंजिंग वर्ल्ड या विषयावर टेक्निकल सेमिनार असणार आहे ते एक सुप्रसिद्ध व्यक्ती म्हणून प्रसिद्ध आहेत त्यांचे मनात वगैरे असे दोन पुस्तकं पण खूप प्रसिद्ध चांगल्या रीतीने झालेले आहेत तर ते स संवाद साधणार आहेत आणि दोन पेपर त्याबरोबरच त्या दिवशी सिने अभिनेत्री प्रार्थना भेरे या देखील आमच्या दालनच्या ब्रँड अँबॅसिडर म्हणून काम करत आहेत ते आमची उपस्थिती त्या दिवशी असेल दोन तारखेला संध्याकाळी सहा वाजता आमचे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी साहेब माननीय श्री आमोलडगे साहेब यांच्या शुभाहस्ते तसेच कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासक माननीय के, प्रशा के मंजुलक्ष्मी मॅडम आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी कार्तिक सर पुर आणि कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता आहे यांच्या उपस्थितीत हा सांगता समारंभ होणार आहे असा चार दिवसांचा आपला हा कार्यक्रम का असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हो म्हणजे काय कोल्हापूर ही आत्ता फास्ट ग्रोईंग सिटी आहे तर सर्किट बेंच जर आपण विचार केला तर पाच जिल्ह्यांचे बरेच न्यायव्यवस्थेशी निगडीत जे काही प्रश्न असतील ते आता कोल्हापूरच्या ठिकाणी आपले सुटणार आहेत म्हणजे आहेत सॉल्व सॉल्व्ह झालेले आहेत सुटायला मुंबईला आधी जे आपल्याला हायकोर्टला जावं लागत होतं त्याऐवजी तर बेंच इथं आल्यामुळं त्याचा फायदा आपल्या सर्व पक्षकारांना होत आहे तर माझे आपल्या कोल्हापूर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मा जे कोण वकील बांधव असतील त्यांना देखील माझी विनंती आहे की त्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेऊन काही त्यांना तिथं संधी काही हे करायची असेल तर ती घेऊ शकतात तसेच रत्नागिरी हायवे आता होऊ घातलेला आहे म्हणजे जा, पूर्ण झालेला आहे कोल्हापूरपर्यंत बास्केट ब्रिज त्यानंतर म्हणजे आमचं याचं आय टी पार्क या बऱ्याच गोष्टी कोल्हापुरात आता इमॅजिन होत आहेत तर त्या अनुषंगानं कोल्हापूरची डेव्हलपमेंट अतिशय चांगली आहे तर माझं असं आव्हान राहील इथल्या नागरिकांना आपल्यामार्फत की त्यांनी ह्या आमच्या बांधकाम व्यवसाय प्रदर्शनाचा त्यात लाभ घ्यावा की जेणेकरून त्यांना कोल्हापूरची बदलतील स्काय लाईन तिथं बघायला मिळेल किती प्रोजेक्ट चालू आहेत कशा पद्धतीनं चालू आहेत प्रत्येकाच्या अम्युनिटीज काय आहेत रेट काय आहेत या सगळ्या गोष्टींचं त्यांना तिथं हे मिळून जाईल दुसरं आम्ही एक तिथं संधीही ठेवली आहे की जे कोण तिथं ऑन द स्पॉट बुकिंग करतील त्यांच्यासाठी लकी ड्रॉ काढण्याचा आम्ही हे केलेलं आहे आणि त्या लकी ड्रॉमधून चांगल्या रीतीचे बक्षिसच देखील आहेत दुसरं देखील तिथं उपस्थित असणार आहेत इतका पंधरा बँक फायनान्स तिथं उपस्थित आहेत की जे तुम्हाला ऑन द स्पॉट लोन किती मिळते किती मिळू शकते हप्ता किती असेल आणि काय आणि सगळे प्रोजेक्ट त्यांना ॲफिलेटेड असतील शक्य होतो त्यामुळं तुमचे डॉक्युमेंट्स कुठेनी झाले की तुम्हाला लोनला देखील त्यांची सहायता खूप चांगल्या होऊ शकते मी आता सागर नालन साहेबांना विनंती करतो त्यांनी जरा जे सगळे बिल्डर्स किंवा म्हणजे बांधकाम व्यवसायिक जे काय तिथं भाग घेत आहे ते सर्व प्रतिष्ठित आणि चांगल्या रीतीनं रेराला अनुसरून काम करणारे सर्व बांधकाम व्यावसायिक आहेत तुम्हाला तिथं नक्कीच चांगल्या रीतीचे जे आमच्या कोल्हापूरमध्ये आता प्रोजेक्ट होत आहेत बहुमजी इमारत आता आम्हाला तेवीस मजल्यापर्यंतची परमिशनला आम्हाला मान्यता आहे परवानगी आता त्यानंतर जे ह्याचा मोठ्या मोठ्या टाउनशिप आता तिथं ज्या चालू आहेत कोल्हापूरमध्ये त्यांच्या ॲमिलिटीज काय आहेत त्यांचे स्पेसिफिकेशन काय आहे हे चांगल्या रीतीनं तिथं अनुभवायला मिळेल आणि सगळं एका छताखाली बघायला मिळत असल्यामुळं तिथं तुम्हाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाऊन बघण्याची गरज नाही आहे तिथं तुम्हाला एका छताखाली सर्व गोष्टी अनुभवायला मिळणार आहे ती त्याची एक प्लस पॉईंट आहे मी अल्बम साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्पॉन्सर आहेत आर्य स्टील रोलिंग प्रायव्हेट लिमिटेड डायमंड स्पॉन्सर आहे इटाका सेडमिक्स आणि इस्कॉन इस्पात प्रेस्टीज एल एल पी गोल्ड स्पॉन्सर आहे टेवेस्ट इन्फ्रा हायस्टीक डेव्हलपर दोन नंबर आहेत अविष्कार इन्फ्रा मोटो टाईल्स स्टेट बँक ऑफ इंडिया यश पॉली सिम्पोरो टाईल्स सिल्वर स्पॉन्सरमध्ये आहेत विंडो एक्सपर्ट तेजस इंडस्ट्रीज सतीश अँटेना सोलर सिस्टीम यूनियन बैंक ऑफ इंडिया एच आर विंटेक वेका ओ स्पॉन्सर बेडेकर लाइफस्टाइल एल एल पी ओम गणेश कंस्ट्रक्शन स्वप्नशील हाउसिंग एल एल पी गायड इन्फ्रास्ट्रक्चर गाड़गे डेवलपमेंट साइट डेवलपर्स एंड बिल्डर्स विश्वकर्मा बिल्डर्स एंड डेवलपर्स डेवलपर्स एंड बिल्डर्स सूरज स्टेट डेवलपर्स कंस्ट्रो कंसल्टन दी आइडियल कंस्ट्रक्शन वरड डेवलपर्स रायस कंस्ट्रक्शन्स आणि लक्झरी रिअलिटी सेमी कोप्स फेरा फेराकॉल हे म्हटले चेर शे चेर सगळे मॅश एलिव्हेटर बँक ऑफ इंडिया एन आय कार पार्किंग सिस्टीम कोप्स इंटेरियर अँड इंटेरियर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड हैड्रा पार्क ग्रेट व्हाईट ग्लोबल पॅरिवेअर धोका रिशा स्विचेस ओ टी आय इलिव्हेटर्स या प्रयोजकांचे दालन दोन हजार सव्वीस साठी सहकार्य लाभले आहे आमदारांनी सांगितल्याप्रमाणे दालन दोन हजार सव्वीस ते यशस्वी करण्यासाठी आमच्या सभासदांनी खूप प्रयत्न घेत आहेत तसेच पत्रकार बंधू भगिनीनो तुम्ही आत्ता जे आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहे की दालनची ॲडव्हर्टाईज कोल्हापूरची काय डेव्हलपमेंट चालू आहे हे दाखवण्यासाठी आम्ही इथे आणलो आहे कोल्हापूरमध्ये डेव्हलपमेंटमध्ये सर्किट बेंच सांगितलं एक हजार बेडचं मुशीफ साहेबांनी मंजूर करून आणलेलं हॉस्पिटलचं काम प्रचंड वेगाने चालू आहे आय टी पार्कसाठी तीस एकर जागा ही अलॉट केलेली आहे सर्किट साठी पण अलॉट केलेली आहे जागा आहे या दृष्टिकोनातून कोल्हापूरची डेव्हलपमेंट जी उपनगरात जी आता चालू आहे ती फास्ट चालू असल्यामुळे दालनमध्ये त्याचा फायदा होईल असं आम्हाला वाटतं आणि एअरपोर्ट पण आता आमचं खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे नाईट लँडिंगचा आता महिना दोन महिन्यात प्रस्ताव गेलेला आहे तो पण मंजूर होईल त्यामुळे नाईट लाँडिंग पण आपल्याकडे आता चालू आहे कॉल तर माझं इथल्या लोकांना आव्हान आहे की आपण सर्वजण दालनला विझिट करून आम्हाला सहकार्य करावे याची माझी विनंती आहे